आपल्या देशामध्ये आपण खूप जास्त लग्न झालेलं, लग्नबाह्य संबंध, एक पत्नी, म्हणजे HIVबद्दलचं तुम्ही अगदी गव्हर्नमेंट लिटरेचर जरी बघायला गेला तर त्याच्यामध्ये की भारतामधल्या सगळे दिग्गजांना असं वाटत होतं की भारतामध्ये HIV येऊ शकत नाही, कारण हे तर रामाचं देश आहे, बरोबर?
हं. हं.
म्हणजे इकडे भगवान राम सारखे उदाहरण असल्यामुळे इकडे होणार नाही. भारत HIVच्या बाबतीत जगातला तिसरा देश झाला, कारण आपण अंडर एस्टिमेट केलं.
हं.
आपण तो कुठेतरी गैरसमजुतीमध्ये, म्हणजे तो मॉरल व्हॅल्यूज धरून गैरसमज ठेवला की नाही लोक असं हे करणार.
हं.
आम्ही जेव्हा HIVमध्ये काम करायला, we never spoke about की तुम्ही मॅरिड आहात का नाही आहात, की मॅरेजच्या बाहेर संबंध, ज्यांच्याशी तुमचे संबंध आहेत त्या संबंधामध्ये काय काळजी घ्यायची गरज आहे हे आम्ही बोलतो.
बरोबर.
ते संबंध जास्त लोकांशी संबंध, मल्टिपल पार्टनर्स जे आपण म्हणतो, जास्त लोकांशी संबंध असले तर त्याच्यामधून रिस्क कशी वाढते हे आम्ही बोलतो. सो आम्ही तुम्हाला सायन्स सांगितलं, आता त्याच्यामध्ये कसं त्याच्यावरती हँडल करायचा हा तुमचा विषय आहे, बरोबर? सो बऱ्याच वेळेस जेव्हा तुम्हाला, म्हणजे जर मी as HIV counsellor व्यक्तीशी बोलत असताना की बाबा तुझे लग्नाच्या आतला संबंध आहे का लग्नाच्या बाहेर याचं मला काही फरक नाही आहे, म्हणजे I am nobody to tell you की हे बरोबर आहे का हे चुकीचं आहे, To जज यू.
हं. Or judge you.
पण याच्यातून ही रिस्क आहे, तू जे काही करत आहे त्याच्यात निरोध वापरू शकतो का?
हं.
हे जेव्हा मी बोलते समोरच्या व्यक्तीला ते एक्सेप्टन्स ऑटोमॅटिकली थोडासा सहज वाटू लागतो.